श्रीराम समर्थ. श्रोते हो, परमार्थाच्या वाटेवर चालणाऱ्या मुमुक्षू व्यक्तीला अनेक शंका येत असतात. आध्यात्मिक ग्रंथ वाचन किंवा तत्सम श्रवण इत्यादीमुळं मनुष्याच्या मनात जगाविषयी, ईश्वराविषयी नव्यानी काही कल्पना दृढ होऊ लागतात, तर पूर्वीच्या समजुती नष्ट होतात. एकीकडं दृश्य जगत प्रत्ययाला येत असल्यामुळं त्याला मिथ्या कसं म्हणावं, तर दुसरीकडं अध्यात्मशास्त्रातल्या ब्रह्माची म्हणजेच परमेश्वराची स्पष्ट कल्पना कशी यावी असे प्रश्न जिज्ञासू साधकाला पडतात. म्हणूनच दृश्य जगत आणि ईश्वर यांचा खरंच काही संबंध आहे का, हा वेदांताच्या दृष्टीनेही मोठा गहन प्रश्न आहे. श्रोत्यांनी श्री समर्थांना सुद्धा असाच प्रश्न विचारला. ब्रह्मांड नाही म्हणू तरी दिसे आणि दिसे म्हणू तरी नासे, आता हे समजती कैसे श्रोतेजन. मुळात हा प्रश्न निर्माण होण्याचं कारण असं आहे की एकीकडं दृश्य जगत सतत परिवर्तनशील, अशाश्वत आहे, बहुजिनसी आणि चंचल आहे, सत्व रज तम या गुणांनी परिपूर्ण आहे. त्यामुळं जगात स्वाभाविकच विकार आढळतात. या उलट परब्रह्म हे निश्चल, एकजिनसी, निर्विकार आणि शाश्वत आहे असं संत महंतांचं अर्थात ब्रह्मज्ञानी व्यक्तींचं ठाम सांगणं आहे. त्यामुळं जगाचा आणि परमेश्वराचा स्वभाव एकमेकांच्या विरुद्ध आहे असं वाटतं. या प्रश्नावर संदेह निवारण या समासात विस्तृत उत्तर देताना समर्थांनी परब्रह्माला आकाशाची उपमा देऊन पंचमहाभूतांच्या विलय प्रक्रियेच्या उदाहरणातून ईश्वराचा आणि जगाचा परस्पर संबंध कसा आहे हे स्पष्ट केलं आहे. आपली दृष्टी जितकी सूक्ष्म होईल तितकं जग आपल्याला परब्रह्माप्रमाणे दिसू लागेल. तोपर्यंत आपल्या दृष्टीच्या पातळीप्रमाणेच जगाची प्रचिती येत राहील. या घडीला सामान्य मनुष्याची दृष्टी ही सकाम, इंद्रियाधीन आणि मर्यादित असल्यामुळं जग दुःखमय आहे असंच दिसतं.
पण सत्पुरुषांची दृष्टी ही अनंत, अतींद्रिय आणि व्यापक झाल्यामुळं त्यांना मात्र हेच जग चिन्मयी शक्तीनी पूर्ण आणि आनंदानी ओसंडून वाहणारं असं प्रत्ययाला येतं. उपनिषदांपैकी ईशोपनिषदात सुरुवातीलाच ईशावास्यम इदम सर्वम असं म्हटलंय. अर्थात या विश्वामध्ये जे काही आहे ते सगळं परमेश्वरानेच व्यापलेलं आहे. या अर्थी जर ईश्वर आनंदमय आहे तर जगही आनंदमयच असायला हवं. ज्ञानीजनांच्या मते विश्वामध्ये जे दिसतं ते ब्रह्मातूनच निर्माण होतं आणि अखेर त्यातच विलीन होतं. ज्याप्रमाणे मूळ सोनं या धातूच्या बांगड्या, हार, कर्णफुलं इत्यादी वेगवेगळी आभूषणं आकार धारण करतात, त्यावेळी या दागिन्यांमध्ये फक्त आकाराच्या दृष्टीने पाहणाऱ्याला भेद जाणवेल, पण हे दागिने तयार करणाऱ्या व्यक्तीला मात्र या सगळ्यात सोनंच एकजिनसीपणाने दिसत असतं. या वस्तू तयार होण्याआधी आणि तयार झाल्यावरही द्रव्यदृष्ट्या काहीच फरक होत नाही. अगदी त्याचप्रमाणे विश्वनिर्मितीच्या आधी एकटा समजला जाणारा मूळ परमात्माच वेगवेगळ्या रूपात विभागला जाऊन विश्व निर्माण होतं. यात मूळ ब्रह्मस्वरूपात ज्ञानाच्या दृष्टीने कोणताच फरक होत नाही. देहबुद्धी जितकी खोल असेल तितक्या प्रमाणात विश्वातला अनेकपणा खरा वाटत जातो. परिणामी मूळ ब्रह्मरूपाशी भेद म्हणजेच द्वैत जाणवायला लागतो. यासाठी आपली वृत्ती व्यापक करून ब्रह्ममय करावी, म्हणजे कोणतीही शंका उरणार नाही असं श्री समर्थ म्हणतात. वृत्ती ऐसी वाढवावी, पसरून नाहीच करावी, पूर्ण ब्रह्मास पुरवावी चहूकडे. जय जय रघुवीर समर्थ.